नमस्कार मित्रांनो, राम राम. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर आजच्या विषयाला अनुसरून मी आपलं भाषण आणि तुमच्या सगळ्यांचं, तुम्हाला काही बोरिंग करायला मी काय आलेलो नाही आहे, पण आता काही पर्याय नाही आहे. आजचं भाषण सुरू करतो. राधिका आणि अनंत हे दोघं लवकरच आईबाबा होणार असल्याची चर्चा येत आहे किंवा बातमी कानावर येत आहे किंवा बऱ्याच चर्चांना उधाण आलं आहे. मात्र त्याबद्दल अजूनही अधिकृत माहिती त्यांच्या ट्विटर हँडलवरून कोणत्याही सोशल समाज प्रबोधनिक याच्यावरनं आलेली नाही आहे. त्याच्यामुळं कोणीही अफवा पसरू नका की राधिका आणि अनंत अंबानी लवकर आईबाबा होणार आहेत. तसं अजून मला तरी वाटत नाही काही संबंध असेल, असू पण शकतो, ते त्यांचा नैसर्गिक, ते त्यांचा वैयक्तिक विषय. मात्र मला नाही वाटत इतक्या लवकर राधिका आणि अनंत आईबाबा होतील. ते अजून काही कम्फर्टेबल नसतील. त्यामुळं कोणीही गैरसमज पाळू नका आणि त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा द्या. त्यांच्या आयुष्य त्यांच्याकडून देवाशी, देशाची आणि समाज संतांची सेवा घडो हीच शुभेच्छा. धन्यवाद.